मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घेऊन आलो आहे रविवारच्या नांदेड कामठा म्हशीच्या बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीनं म्हशीचा बाजार भरला आहे. आज सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्व भारतीय नागरिक व माझ्या यूट्यूब चॅनलच्या फेसबुक पेजच्या सदस्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि चला तर जाणून घेऊया नांदेड कामठा म्हशीच्या बाजारचे आजचे लाईव्ह बाजार भाव. मित्रांनो बघूया. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवार नांदेड कामठाच्या भाग एकला सुरुवात करत आहे. मामा ग कुठलचे होय म्हैस, कोणा दावणीचे?
आपाच सांग.
आप्पाचे दावण आहे. बरं बरं. मामा हे किती वेळ येताच होय जापर? तिसऱ्यानं आहे. बरं बरं. किती दिवस राहिलेत? ये आठवडा घेईल. काय दुधाची खात्री?
चार चार
चार लिटर. तीन थानाला चार लिटर पाच लिटरची खात्री द्यायला जवळपास चार सडाला. काय किंमत ठेवली? एक लाख पासष्ट हजार. बरं बरं. बांधा तिला. बघून घ्या, मोठ्या रस्सीमध्ये आहे. मामा ही जापरच येते की?
हो जापर.
बर, हिच्या कासाला का आहे?
कासला आली आहे.
कधी जणली आहे?
आज पाचवा दिवस आहे.
किती सांगायला हिचे?
एक पन्नास.
दीड लाख रुपये सांगायला. भाव वाढलेत का म्हशाचे?
भाव जरा झाले तर ताईट.
बरं बरं.
आता माल भेटत नाही ना हो.
कासाला रेडा आहे.
हा रेडा.
बघून घ्या मित्रांनो, दीड लाख रुपये किंमत सांगायले. दुधाची काय गॅरंटी मामा?
तीन थानाचे चार.
कच्चं चालू आहे, चार लिटर चालू आहे म्हणून तीन सडाचे मित्रांनो कच्चं दूध. बघून घ्या, शेपूट गोंडा पांढरा आहे, हिचा पण आहे.
मामा हिची काय म्हणाला? एक पासष्ट.
मामा सगळ्या जापरच आहात तुमच्याकडे?
हो जापर जापर.
बरं. ही कधी जणली?
उद्या चार पाच दिवस.
चार पाच दिवस झाले. हिच्या कासाला काय रेडी आहे?
रेडी वगार आहे.
हा वगार आहे. ही कधी वेली मामा?
तिला पाच दिवस झाले.
हिची काय किंमत सांगितली? हिची किंमत काय सांगितली?
एक सत्तर.
बघून घ्या मित्रांनो. आणि दूध किती आहे कच्चं हिला? चार लिटर कच्चं दूध आहे म्हणा. कासाला रेडी आहे, तीन सडाचं. एक पासष्ट किंमत सांगाले. बघून घ्या मित्रांनो. जा द्या आणा वापस.
अंग भरीला वाटायला.
हा. जाऊ द्या. काय
आपाचा घ्या मला चेहरा.
हा, आपण मोबाईल नंबर सांगा.
सांगा नंबर.
नव्वद अकरा बावन्न एकोणचाळीस त्र्याहत्तर त्र्याहत्तर
नव्वद अकरा बावन्न एकोणचाळीस त्र्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमती कमी रमी होतील की?
होतील होतील
हा, जमून देसाल.
हो.
बरं, तुमच्याकडे सालाचे बारा महिने दावण असते.
बारा महिने बारा महिने.
हा, ही जाफर मुरा दोन्ही उपलब्ध असतात.
नाही नाही, जापरे जापरे.
जाफऱ्या सगळ्या. बरं, कुठून माल भरता?
गुजरात जुनागडून.
जुनागड गुजरातचा आहे माल, खात्रीन देणार.
खात्री खात्री.
बरं बरं, ठीक आहे. दादा, किती आत म्हशी आज?
चार आता.
चार. आता ही किती वेळ येताचे?
हे तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या वेताना गाभण आहे.
गाभण आहे.
किती दिवस राहिले तिचे?
आठ दिवस राहिले.
आठ दिवस राहिले, बघून घ्या. अं, जाप याच्यामध्येच येते ना, मुरामध्ये मोठ्या राशीमध्ये आहे, बघून घ्या मित्रांनो.
पुरावर.
तिसऱ्या वेताच्या आहे. कासाला सडाला वगैरे बघून घ्या. काय किंमत ठेवली हिची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगायला, बघून घ्या मित्रांनो.
कमी रमी होत्या.
मानाला लांब, शरीर बांधायला पाठीमागे रुंद वगैरे आहे. सडा खेडाला कासाला बरे आहे. आठ दिवस राहिलेत म्हणल्या का? ही कधी जनलेली आहे?
चार दिवस झाले इथे.
चार दिवस झाले जनलेली आहे. दुसऱ्या वेताची आहे काय?
दुसऱ्या येताचे.
बरं, कासाला काय?
वगार आहे.
कासाला रेडी आहे, बघून घ्या मित्रांनो. दुसऱ्या वेताची आहे. दूध किती आहे हिला?
तीन ताना चार आहे.
तीन थानाचं चार दोन लिटर दूध आहे म्हणून म्हणाले. किती दिवस झाले खाली होऊन?
चार पाच दिवस झाला.
चार पाच दिवस झाले. बघून घ्या मित्रांनो, पाच दिवसाची रेडी आहे हिच्या खाली. एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायला. हिचं काय सांगितलं तर कोणत्या जातीत मोडते?
ना गावरानमध्ये गावरान सोलापूर येते.
गावरानमधून सोलापूर येते. हिचं काय सांगितली किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार. किती दिवस राहिले तिला?
दिली ना.
काय कासाला?
वगार आहे.
दूध किती आहे हिला?
हिला तीन ताना साडेतीन लिटर.
तीन थानाचं साडेतीन लिटर आहे, बघून घ्या कास गीस मित्रांनो. सोलापुरीमध्ये येते काय? बरं बरं, बघून घ्या, एकदम टॉप क्वालिटीची वगार आहे. किती आहे?
टाइमला पाच लिटर दूध आहे तिला. दुसऱ्या नाही.
दुसऱ्या आहे का?
सहा हजार.
हिलाही वगारच आहे.
वगारच आहे.
बरं बरं. शेपूट गोंडा, शेपूट गोंडा पांढरा आहे.
साहेब घ्या, गावरान प्युअर चांगली आहे, मस्त मुलाखत घ्या.
ही जाफरमध्ये येते का?
सपोर्ट पांढरा आहे, टाइमला दूध आहे. चार महिने.
चार महिन्याची गाभण आहे. दूध आहे का हिला?
काय दूध?
किती आहे?
साडेतीन लिटर दूध आहे. साडेतीन लिटर दूध.
साडेतीन लिटर दूध आहे, बघून घ्या. जाफर आहे, साडेतीन लिटर दूध, दोन टाइम आहे.
दोन टाइम आहे. टोपल्यावर आहे.
चार महिन्याची गाभण, टोपल्यावर दूध, साडेतीन महिन्याची. काय किंमत ठेवली?
पासष्ट हजार.
बासष्ट हजार. बरं बरं.
चला, मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट झिरो सत्त्याण्णव झिरो ऐंशी.
सत्याऐंशी सहासष्ट झिरो सत्त्याण्णव झिरो ऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देसाल हां?
हा कॅमेरा होते. हो.
ऐकले ना
बरं, हे वगैरे काय सांगाले?
मग अठ्ठावीस सांगायचं. मुरा जातीचं प्युअर हरियाणा पंजाब मुरा म्हणतात त्याला.
बर बरं बरं. किती महिन्यात आहे वगैरे?
मग या अंदाजे असेल बघा बारा महिन्याचा असेल, दीड वर्षाचं बारा.
द्यायचे केवढ्याला अठ्ठावीस सांगून?
अठ्ठावीस सांगायचे, बावीस हजारला द्यायचं बघा.
बावीस हजाराला द्यायचे.
जातीवंत मुरा वगैरे.
पलीकडे कोण्या जाती तिथे?
ही जाफरमध्ये क्रॉस आहे त्याचा.
क्रॉस. हिची काय किंमत सांगितली?
गावरानी पण मिक्स येते आणि जाफर पण येते.
किती काय किंमत सांगितली?
इथे पंच्याण्णव सांगायची, ऐंशी हजार देऊन टाकायची.
हां हां. ऐंशीला. कधी जनली हे?
हो, हिला येऊन आठ दिवस झाले त्याला.
दूध किती आहे हिला
चार लिटरची गॅरंटी.
टाईमला?
चार लिटर,
चार सडाचं की एक तीन सडाचं?
तीन सांगायची.
चार लिटरची गॅरंटी, तीन सडाचं.
हा हा.
बरं बरं. किती वेळ येताच आहे?
मामा हे दुसऱ्या येतं नाही
बरं बरं. हिचं काय सांगितले?
ही तिसऱ्या येतं नाही. गावरानी इली इकली दादा ही.
बरं बरं
हिची एकवीस किंमत सांगू लागलो, पंच्याण्णव हजारला इकली.
बरं बरं. हिचे
हिचे पण एकवीस सांगायचे दादा.
एक वीस सांगितले. कधी जनलेली आहे?
हिला चार दिवस झाले.
कासाला रेड आहे का?
हा रेड आहे बघा, प्युअर रेड आहे.
एक लाख वीस हजार सांगाले. चार दिवस झालं खाली म्हणून का नाळ तसा चिटकलेला.
नाळ पडला नाही बा रेडला.
की किती आहे कच्चं दूध हिला?
एक चाळीस. आठ दिवस राहायचा आणि यायची. हा चार लिटर, आठ लिटर, चार चार.
अ कच्चं दूध किती आहे? चार लिटर. दिवसाचं आठ लिटर दूध आहे कच्चं, बघून घ्या. तिसऱ्या नाही का?
हो दादा, दुसऱ्या दुसऱ्या. हे बघा, आठ दिवस राहिले, आठ दिवस.
शे गाभण आहे.
एक चाळीस किंमत सांगायला बघा.
आठ दिवस राहिलेत ना. बरं बरं.
आठ दिवस घेते. ए बांधाय बांधाय चौदा लिटर. खाली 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 तर माहित घ्यायची नाही घ्यायची.
चौदा लिटरची गॅरंटी.
चौदा लिटरची गॅरंटी.
किंमत काय ठेवली?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार ठेवली. बरं, बघून घ्या मित्रांनो, ही जनलेली आहे, पाच सहा दिवस झालं, मुरामध्येच आहे.
अंगाची गॅरंटी, सगळ्या गोष्टीची गॅरंटी दादा. माल फिरून बाजार बाजार फिरून या, माल बघा नंतर घ्या.
कसं हिची काय किंमत ठेवली?
एकवीस झालं, एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये.
एकवीस हिची, हिची एक चाळीस. कोपन भाव माल आहे आज.
हिला घ्या पाठीमाग. हिला किती आहे कच्चं दूध?
आठ लिटर चालू आहे, आठ चालू आहे दादा, आठ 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 लिटर चालू आहे.
हा.
सहा दिवस झाले फक्त येऊन.
सहा म्हशी हात याच्याकडं आज. खांडरे म्हणून याची दावण आहे. हिची काय सांगितले?
हिचे दादा दीड लाख. प्युअर जापर म्हणतात तिला.
दीड लाख.
हो, काल धुळ्याहून आली दादा.
जाफरमध्ये आहे. बरं. कधी कधी जनलेली आहे?
आपल्या मोबाईल तोंडावर का. हा हिला आठ दिवस झाले दादा.
कधी जनलेली आहे? दूध किती आहे हिला कच्चं?
हिला नऊ लिटर.
नऊ लिटर दूध आहे.
जापर आहे प्युअर.
कोणाच नावानं दावण आहे? चंद्रकांत खांडरे, बाबूराव खांडरे यांची दावण आहे.
नाही, बाबूराव खांडरे. हो.
बघून घ्या, सहा सात म्हशी आहेत. सालाचे बारा महिने दावण राहते ह्यांच्याकडं.
हे बाहेर काढ वगैरे
जाफर काय मुरा काय.
काढ हिला बाहेर काढ धुळ्याला.
ए दा, मोबाईल नंबर सांग.
ऐंशी शंभर त्रेपन्न झिरो एकोणसाठ.
ऐंशी शंभर त्रेपन्न झिरो एकोणसाठ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील किमती.
हो दादा, कमी रमी होईल, गॅरंटी भेटेल सगळ्या गोष्टीची, सगळ्या भेटेल दादा.
ठीक आहे, ठीक आहे. हां,
घरपोच गॅरंटी.
बरं बरं, चालतं, ठीक आहे. दादा कुठलची होय?
वाडेगाव वाडेगाव.
गाडेगावची होय. काय किंमत ठेवली?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. किती महिन्यात लागलेली आहे?
सहा महिने.
सहा महिन्यात. दूध गीत काही नसेल?
दूध काय नाही.
तपासून देणार?
तपासून द्या.
बर बर, बघून घ्या. मुरामध्ये येत ना?
मुरामध्ये.
रिंग येते कोणती?
गुजरमध्ये.
बर बर, बघून घ्या. शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो. किती वेळ येताची आहे दादा?
ही तिसरी आहे ना.
हा?
तिसरी आहे ना, तिसरी आहे.
तिसऱ्या नाही, सात महिन्याची लागलेली आहे. किती सांगली किंमत?
किंमत पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगाले.
कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा.
या शहाण्णव सत्तावन्न सत्तावन्न एकोणसाठ सत्तावन्न सत्तावन्न.
शहाण्णव सत्तावन्न सत्तावन्न एकोणसाठ सत्तावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
कमी रमी होईल, देऊ की.
हा, जमून दे सर.
हा.